नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत घोडपदेवचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, सुभाष लेन, घोडपदेव, मुंबई या ठिकाणी. आपण माझ्या पाठी बघू शकता सुभग अशी गणरायाची मूर्ती. या ठिकाणी श्री मूर्तिकार अ, श्री सुशांत पोहेकर, पोहेकर आर्ट्स यांच्या संकल्पनेतून आणि गजानन डेकोरेटर यांच्या सानिध्यातून या ठिकाणी गणरायाच्या मंडपाची आरास करण्यात आलेली आहे. तर घोडपदेवचा राजा हा एक अ, प्रशस्त असा या ठिकाणचा राजा मानला जातो आणि या मंडळाच्या सामाजिक उपक्रमाबद्दल आणि या मंडळाच्या अ, घोडपदेवच्या राजाच्या मूर्तीविषयी आपण या मंडळाचे कार्यकर्ते आणि सभासदांकडून थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर मला सांगा, या मंडळाचे हे कितवं वर्ष आहे आणि या मंडळाचे सामाजिक उपक्रम आतापर्यंत काय आहे?
आपल्या या मंडळाचं आता सध्या एक्क्याण्णव वर्ष चालू आहे, नाईन्टी वन इयर्स. आणि आमच्या वडिलांपासून आजोबांपासून जी तिसरी पिढी आमची जवळजवळ ह्या मंडळामध्ये उपक्रम करत आहे. सगळे सांस्कृतिक उप उपक्रमांमध्ये आपलं मंडळ खूप अग्रस्थानी असतं. त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा वेळोवेळी दरवर्षी आपल्या इथे घेतल्या जातात. आणि या या वर्षी आम्ही ही मूर्ती मूर्तिकार सुशांत पोहेकर यांच्याकडनं बनवून घेतली आहे. यापूर्वी आम्ही कागदी लगद्याची मूर्ती होती आमची, म्हणजे आपण संस्कृतीचा वारसा जपत त्यामध्ये, पण त्याच्यामध्ये नंतर मंडळाच्या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेऊन या वर्षीपासून आमचा मूर्तिकार बदलला आणि सुंदर अशी मूर्ती यावेळेस आम्ही घोडपदेवामध्ये घेऊन आलो.
आणि या मंडळाचं आतापर्यंत जे सामाजिक उपक्रम राबविलेले आहे, जसं की कोरोना काळामध्ये म्हणा किंवा आता जो पावसाळा झाला त्यामध्ये हेवी रेनफॉल दोन दिवस झाला होता, त्यामध्ये ह्या मंडळाने काही कार्य केले आहे का?
हेवी रेनफॉलच्या वेळेस असे सामाजिक कार्यकर्ते म्हणजे इथले इथला प्रत्येक कार्यकर्ता कुठल्या ना कुठल्या तरी पक्षाशी निगडीत आहे. त्यांच्या स्वरूपात त्यांनी प्रत्येकाने आपापलं योगदान या हेवी रेनफॉल्समध्ये दिलेलंच आहे. त्यामुळे वेगळं स्पेशली असं काही घोडपदेवचा राजा सार्वजनिक उत्सव मंडळ यांनी काही स्पेशली असं काय करायची गरज लागली नाही आम्हाला.
आणि कोरोना काळामध्ये जे कोविड नाईन्टीन होतं त्यामध्ये आपल्या मंडळाचे जे कार्यकर्ते, सभासद आणि देणगीदार आहेत त्यांनी काय सहकार्य केलं होतं?
हा, कोरोना काळामध्ये तर प्रत्येकाने आपापल्या हिशोबामध्ये प्रत्येकाला मदत केलीच होती. त्यावेळेस आमच्या मंडळाने देखील सुद्धा जिथे गरज आहे तिथे आपण म्हणजे कोविड लसीकरण वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये सहभाग घेऊन ते धूम्र फवारणी वगैरे या सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मिळून या सगळ्या गोष्टी केल्या होत्या.
आणि या राजाची जी मिरवणूक आहे ती घोडपदेव नगरीपासून अ, कुठल्या चौपाटीपर्यंत नेली जाते आणि त्याचा मार्ग काय असतो?
गिरगाव चौपाटीला जातो साधारणतः दरवर्षी आम्ही आम्ही इकडनं फिरून सरळ डीपीवाडी मार्गे पुन्हा एकदा युटर्न मारून फेरबंधनमधून काळा चौकी, काळा चौकीतून लालबाग श्रॉफ बिल्डिंगच्या इकडनं लेफ्ट मारून गिरगाव चौपाटीला जातो.
या राजाची जी मिरवणूक आहे ती घोडपदेव नगरीमधून किती वाजता निघते आणि गो- गिरगाव चौपाटी या ठिकाणी किती वाजेपर्यंत जाते?
सकाळी साडे दहा वाजल्यापासून मिरवणूक चालू होते आमची आणि ती संध्याकाळी दहा वाजेपर्यंत गिरगाव चौपाटीला पोचते.
अ, या बारा तासामध्ये मार्गक्रमण होण्याचं काय खास वैशिष्ट्य आहे का?
मार्गक्रमण होण्याचं वैशिष्ट्य म्हणजे पर परंपरेपासून चालू आलेलं आहे. सकाळी लवकर गणपती आमचा निघतो, त्याच्यामध्ये आमचे वाद्य वगैरे असतात, सर्व विभागातील मंडळी त्याच्यामध्ये सहभागी घेतात विथ फॅमिली. प्रत्येकाच्या घरून आपापल्या फॅमिलीला घेऊन आमची अशा प्रकारे मो- प्रचंड मोठी अशी मिरवणूक निघते त्याच्यामध्ये. आणि आत्तापर्यंत वैशिष्ट्य म्हणजे आमच्या या मंडळावरती कुठल्याही प्रकारची केस झालेली नाही आहे. आम्ही दिलेल्या वेळेत आणि दिलेल्या इन्स्ट्रक्शन्समध्ये आमची मिरवणूक सांस्कृतिक पद्धतीने काढतो. त्याच्यामध्ये ले- ढोल लेझिम पथक वगैरे असतात. जे नियम पोलिसांनी आम्हाला अनिवार्य केलेले आहेत, आम्ही त्याच्या दायऱ्यामध्ये राहून आमची मिरवणूक साजरी करतो.
महाराष्ट्र शासनाने आता गणेशोत्सव काळामध्ये गणेशोत्सव चालू होण्याच्या आधी जो आपल्या सर्व महाराष्ट्रातील मूर्तिकारांना एक संभ्रम पडला होता, जसं की पी ओ पी आणि चिकन माती म्हणजे जे शाडू मातीची मूर्ती आहे त्याबद्दल जो संभ्रम पडला होता तो महाराष्ट्र शासनाने गणेशोत्सवाच्या दोन तीन दिवस आधी सोडवलेला होता. त्याबद्दल आपल्या मंडळामार्फत काय एक माझ्या चॅनलला मार्फत सांगू शकता आपण त्याबद्दल?
तर प्लॅस्टर ऑफ पॅरिस वापरायचं की नाही हा मूर्तिकारांचा प्रश्न होता, कारण आपण सर्वस्व आपले मूर्तिकार मूर्तिकारांवरती डिपेंड असतो. आपण कितीही विचार केला तरी आपण स्वतः घरी मूर्ती बनवू शकत नाही. त्याच्यामुळे मूर्तिकार देतील, मूर्तिकारांचं जे पूर्ण युनियन आहे त्यांचं युनियन जे डिसिजन देईल, त्यांच्या त्यां ते ज्या पद्धतीने फाईट करून गव्हर्नमेंटकडनं जसा त्यांनी ह्यावेळेस पी ओ पीवरची बंदी उठवली, त्याच पद्धतीने आपल्याला त्यांच्यावरतीच डिपेंड असतो आपण. मूर्तिकार जो आपला जसा बाप्पा आपल्याला देईल तसा आपण घेऊन येतो.
आणि या मंडळाचं जे एक्क्याण्णव वर्ष जे आहे ते कशा प्रकारे आतापर्यंत साजरं झालेलं आहे आणि या पुढील पाच दिवसात मधील काही उपक्रम आहेत का?
एक्क्याण्णव वर्षाचं मंडळ आहे आमचं आणि दरवर्षी आमची दरवर्षी ब्लड डोनेशन, त्याच्यानंतर इतर सर्व चाचणी तपासणी वगैरे ह्या सगळ्या कॅम्प पाच दिवसामध्ये इथून मागच्या झालेल्या आहेत. इथून पुढच्या येणाऱ्या स बाकीच्या दिवसांमध्ये लहान मुलांसाठी स्पर्धा वगैरे, एक भजनाचा कार्यक्रम, असे टोटली अकरा दिवस आमचे बुक असतात कार्यक्रमामध्ये. त्यामध्ये सत्यनारायणाची महापूजा एक दिवस असते, सर्व पाहुण्यांचे आभार वगैरे मानले जातात, विसर्जनाच्या आदल्या दिवशी.
दोन हजार चोवीसमध्ये या गणरायाची जी मिरवणूक होती, आगमन मिरवणूक मिरवणूक ती या मंडळाच्या जागेपासून पाच मिनिटाच्या अंतरावर होते. आणि यावर्षीचं जे मंडळाचं एक मूर्तिकार सुशांत पोहेकर आज यांच्याकडे देण्याचा मानस काय होता?
मानस असा काही नव्हता की बरेच म्हणजे आमच्या ज्या सर्वसाधारण सभेमध्ये जे ठराव पास होतात ते आम्ही सर्व कार्यकर्त्यांवरती लागू असतात. त्याच्यामुळे आम्ही विशेषतः असं काही याच्यामागचं कारण सांगू शकत नाही. सर्वांमते जो ठराव मंजूर झाला त्या ठरावानुसार आम्ही मूर्तिकार बदलला.
आणि या एक्कावन्न वर्षामध्ये आत्तापर्यंत जे मूर्तीचं स्वरूप आहे आणि मूर्तीचं जे आरास आहे आणि मूर्तीची जी डिझाईन आहे ती एकच होती की आतापर्यंत एक्कावन्न वर्षामध्ये वेगवेगळ्या मूर्तींचे डिझाईन्स असे मूर्ती वेगवेगळ्या प्रकारे घडवण्यात आले होते का?
तर तसं पाहायला गेलं तर मूर्तिकार जेव्हा पहिल्यांदा मूर्ती बनवतो ती मूर्ती आणि कालांतराने त्याच्यामध्ये होणारे बदल हे प्रत्येक मूर्ती मूर्तीमध्ये तुम्हाला दिसून येतात. तुम्ही लालबागचा राजा इथून मागच्या काही वर्षांपूर्वींचा पहा आणि या वर्षीचा पहा, तो मूर्तिकार आपा आपल्या कलेनुसार त्याच्यामध्ये बदल घडवत असतो. म्हणजे त्याच्याशी आपल्या श्रद्धेशी आपला काही संबंध नसतो. मूर्तिकार त्याची मूर् कला दाखवतो, ती आपल्याला ॲक्सेप्ट करावीच लागते. मग त्याच्यामध्ये मूर्तिकार जरी बदलले तरी त्याने काही फरक पडत नाही. कार्यकर्त्यांना तर काही पडला पण नाही पाहिजे.
तर या ठिकाणी आपण बघितलं असेल की घोडपदेवचा राजा या मंडळाच्या सदस्य आणि कार्यकर्त्यांकडून आपण वित्त माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. आणि गेल्या दोन हजार चोवीसमध्ये आपण या गणरायाच्या आगमन मिरवणुकीच्या शूटिंगकरिताही या चॅनलमार्फत शूट केले होते. तर आपणही या चॅनलला सपोर्ट करावीत अशी मी अपेक्षा बाळगतो आणि घोडपदेवमधील आणि सर्व महाराष्ट्रभरातील आणि मुंबईमधील सर्व गणेश भक्तांनी या घोडपदेवच्या राजाला जरूर अवश्य भेट द्यावी हीच मी आशा बाळगतो. आणि येणाऱ्या गणेशोत्सव काळामध्ये घोडपदेवचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला भरपूर असे भरघोस प्रतिसाद द्या आणि या मंडळाचे नाव आवर्जून मोठे करा हीच मी अपेक्षा बाळगतो. बोला ganpatibappa मंगल मूर्ती घोडपदेवचा राजाचा.
Morya, मोरया. घोडपदेवचा राजाचा विजय असो.